तर बघा आता इथे पाठीचा जो पार्ट आहे तो आपला रेडी झालेला आहे आणि याला आपण जोडणार आहोत फ्रंट पार्ट. आणि फ्रंट पार्ट इथे आपण शोल्डर जॉईन करणार आहोत. तर शोल्डरसाठी मार्जिन आपण नेहमीप्रमाणे ठेवणार आहोत, जसं की गळ्याच्या बाजूने आपण 0.75 इंच घेणार आहोत आणि मुंड्याच्या बाजूने अर्धा इंच घेणार आहोत आणि मग इथे आपण तिरकस अशी शिलाई मारणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला कपडा कमी जर असेल तर fitting kashi karaychi आहे आणि बाहीचा कपडा जर एक्स्ट्रा आला असेल तर त्यावेळेस आपल्याला फिटिंगला काय प्रॉब्लेम येणार आहे हे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर बघा आता इथे तुमच्याशी बोलता बोलता मी शोल्डर जे आहे ते जॉईंट करून घेतलेलं आहे आणि आता शोल्डरचं जे काही मार्जिन असणार आहे ना ते आपल्याला बॅक साईडला करून घ्यायचं आहे आणि इथे एक छोटीशी टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. हे आपल्याला दोन्ही बाजूला करायचं आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग इथे व्यवस्थित येणार आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊजमध्ये फिनिशिंगला पण फार महत्त्व असतं आणि अगदी फिनिशिंगमध्ये काम करायला शिकायचं असेल तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, जे की गुगल प्ले स्टोअरवरती आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असतील आमचे ऑनलाईन तर तुम्ही जॉईन करू शकताय. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे दीप्स कोचिंग आणि तिथून तुम्हाला अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा किमतीमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेस अवेलेबल असणार आहेत. तर तुम्हाला जॉईन करायचे असेल तर तुम्ही जॉईन करू शकताय. तर बघा आता इथे शोल्डर आपलं झालेलं आहे आणि इथे मी शोल्डर जे आहे त्याचं माप घेत आहे की किती आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे मी 3.25 इंचाचं शोल्डरची जी पट्टी आहे ती रेडी ठेवणार आहे. ठीक आहे, म्हणजे अर्धा इंच आपलं स्लीव्ज जॉईन करण्यामध्ये पण जाणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा पण आपण fitting करत असतो ना, बाही लावण्या अगोदर आपल्याला ही जी माप आहे हे अशा पद्धतीने बघून घ्यायचं असतं. आता इथे काय झालेलं आहे बघा, हा जो पार्ट आहे ना, जो क्रॉस पट्टीचा पार्ट आहे, योग पट्टीचा, तुम्ही जे काही म्हणत असाल आम्ही क्रॉस पट्टी म्हणतो या भागाला, तर तो पार्ट माझा कमी होता, तर तिथे मी जॉईंट न देता आता इथे fitting करणार आहे. ठीक आहे, अशा वेळेस जर आपल्याला कधी कधी घाईमध्ये आपण blouse शिवत असतो आणि आपल्याला तिथे प्रत्येक ठिकाणी जॉईंट द्यावे लागतात आणि ते जॉईंट न देता आपल्याला जर fitting शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असा असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमच्याही बाबतीमध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम येतो की नाही. तर बघा आता इथे बघा खूप मोठा गॅप आहे. खालचा जो पार्ट आहे ना एक्स्ट्रा पार्ट होता तो मी कट करत आहे आणि वरचा जो पार्ट आहे तो बघा मी अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि इथे जो गॅप आहे ना तो मी तसाच ठेवणार आहे. इथे फक्त मी काय करत आहे, आता मला स्लीव्ह जॉईन करायची आहे, त्यासाठी मी इथे मुंड्याचं माप घेत आहे, म्हणजे आपला मुंडा कमी जास्त व्हायला नाही पाहिजे. आणि जेव्हा पण आपण स्लीव्ह जॉईन करणार आहोत, fitting करणार आहोत, तर जी आपली काखेखालची जी टीप असते ती अगदी एका लाईनीत एका सरळ रेषेमध्ये येत असते. त्याच्यासाठी हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं असतं स्लीव्ह जोडण्या अगोदर. तर आता बघा मैत्रिणींनो, इथे मी जी स्लीव्ज घेतली आहे ती आपली पफ स्लीव्ज आहे आणि ही जी स्लीव्ज आहे ही मी माझ्या ऑनलाईन क्लासच्या स्टुडंटला शिकवलेली आहे. म्हटलं चला तुम्हाला पण हे स्लीव्ह जोडून आपल्याला fitting कशा पद्धतीने करायची आहे ते पण तुम्हाला दाखवूया, कारण की बऱ्याचशा मैत्रिणींना fitting बाबतीत खूप सारे प्रश्न पडत असतात. तर आता इथे मी लॉंग स्लीव्ज घेतलेले आहे आणि हिला मी वरच्या साईडने पफ घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता ही जी स्लीव्ज होती जॉईन करण्याच्या वेळेस तिचा जो कपडा होता तो खूप जास्त झालेला होता, तुम्ही बघू शकता इथे, परंतु मी तो इथे आता कट नाही करत आहे, ती जशी आहे तशी मी जॉईन करून घेणार आहे. कारण की जेव्हा पण आपण पफ स्लीव्ज कटिंग करत असतो तर पफ व्यवस्थित येण्यासाठी थोडासा जो स्लीव्हचा जो पार्ट असतो तो आपण एक्स्ट्रा घेत असतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे माझा इथे पार्ट एक्स्ट्रा झालेला आहे. आता इथे पूर्णपणे मी स्लीव्ह जॉईन करून घेणार आहे आणि इकडे पण बघूया जर एक्स्ट्रा असेल तर आपल्याला पुढे काय करावं लागणार आहे ते. तर इकडे पण मी शेवटपर्यंत बघा, मी कधी पण स्लीव्ह जॉईन करायला प्रत्येकाला मी सांगत असते की मध्य सेंटरपासूनच आपल्याला स्लीव्ह जॉईन करायची आहे. म्हणजे काय होतं त्याच्यामुळे जसजसं आपला स्लीव्ह जॉईंट होते ना, मध्य जो आहे ना तो मध्य एकदम त्याच बाजूवरती राहत असतो. त्याच्यासाठी आपल्याला शोल्डरच्या अगदी मध्यापासून स्लीव्ज जॉईन करायला घ्यायची आहे. आता बघा इथे ही झाली आहे आपली स्लीव्ह जॉईन करून. आता इथे मी काय करणार आहे, एका साईडला दुसऱ्या पण साईडला जी आपली स्लीव्ज आहे ती जॉईन करून घेणार आहे. एक साईड तर आपली झाली आहे, आता आपण दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीने जॉईन करून घेऊयात. ही जी स्लीव्ज आहे ती सेम तसंच करायचं आहे. मध्य आपला बिलकुल शोल्डरच्या मधोमध आला पाहिजे, म्हणजे आपला पफ बरोबर तिथेच येणार आहे. तर बघा आता माझी दुसरी पण स्लीव जॉईन झालेली आहे आणि इथे बघा किती एक्स्ट्रा कपडा आहे आपला स्लीवचा, बघताय ना तुम्ही. तर हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना, आता हा मी काय करणार आहे, एक्स्ट्रा कपडा कट करून टाकणार आहे. आणि बरोबर आपल्याला मधला जो पार्ट आहे ना, म्हणजे जी शिलाई आहे ना ती एकमेकांवरच आपली आली पाहिजे, जी आपण जॉईन केलेली आहे मुंढ्याला.
तिथली जी शिलाई येते ती आपली बरोबर एकमेकाला जॉईंट अशी आली पाहिजे, म्हणजे काखेखाली अजिबात मागे पुढे कपडा होत नाही. आणि बघा आता इथे खाली जो कपडा माझा कमी पडलेला होता क्रॉस पट्टीसाठी, तर तो मी कशा पद्धतीने कव्हर करणार आहे. क्रॉस पट्टी तशीच ठेवायची आहे आणि एक्स्ट्रा भाग जो आहे तो आपल्याला कट नाही करायचा, ठीक आहे. तर बघा आता इथे जी शिलाई होती ती मी एका साईडने करून घेतलेली आहे आणि जो वरचा भाग आपला कमी पडत होता ना तो मी तिथे घेतलेला नाही आहे, ठीक आहे. आता हे आपण जेव्हा fitting करणार आहोत बॅक साईडने घेऊन म्हणजे पलटी करून, तेव्हा ते आपलं कवर होऊन जाणार आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूला पण करायचं आहे. तर बघा आता दुसऱ्या बाजूला माझा बाहीचा जो कपडा आहे तो पण जास्ती आहे आणि क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे तो पण खूप कमी आहे. म्हणजे बघा बाही जास्त झाली आहे आणि क्रॉसपट्टी खूप कमी झालेली आहे. तर अशा वेळेस आपण काय करणार आहोत ते पण बघूया. तर आता इथे जे आहे मी सुलट बाजूने अगोदर शिलाई मारून घेते आणि मग मी उलट बाजूने जी आपली फिटिंगची शिलाई असते ती मारत असते. तुम्ही जर माझे इतर मागचे व्हिडिओ बघितले असतील तर तुमच्या लक्षात आलं असेल आपली पद्धत काय असते ते, ठीक आहे. तर आता इथे मी काय करणार आहे, कारण खूप जास्त माझा कपडा आहे ना, तर त्याच्यासाठी हा माझा मागे पुढे होऊ नये शिलाई, त्यामुळे मी इथे एक पिन लावून घेतलेली आहे. आणि ही जी पिन आहे ना आपल्याला इथे व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे. आणि बघा जसं त्या साईडला आपण केलं होतं क्रॉसपट्टीचा भाग सोडून दिला आणि सरळ शिलाई मारली, सेम तशाच पद्धतीने इथे आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी पिन काढून घेणार आहे आणि मग मी इथे शिलाई मारून घेणार आहे. तर बघा आता इथे व्यवस्थित पद्धतीने आपण इथे अगदी फिनिशिंगमध्ये आपलं blouse जी fitting आहे ती करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला पण अशाच पद्धतीचे टिप्स आणि ट्रिक्स खूप साऱ्या यापेक्षाही अजून शिकायच्या असतील तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आमचे ऑनलाईन क्लासेस चालू असतात, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह क्लासेस पण असतात, प्लस रेकॉर्डेड पण मिळून जातं आणि प्लस ते रेकॉर्डेड व्हिडिओ तुमच्याकडे लाईफ टाईमसाठी असतात, जेणेकरून तुम्ही कधी पण ॲप ओपन केलं तरी पण तुम्हाला ते व्हिडिओज दिसणार आहे. तुम्हाला कुठलीही अडचण आली तरीसुद्धा तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळ्या तुमच्या अडचणी दूर करता येणार आहेत. अगदी स्टेप बाय स्टेप असं तिथे शिकवलं जातं. तर नक्की कोर्स जॉईन करू शकताय तुम्ही आणि ते जे कोर्सेस आहेत ते सर्व काही तुम्हाला सर्टिफाय असणार आहेत, म्हणजे त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला आमचं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे, दीप्स कोचिंग. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, खाली तुम्ही चेक करू शकता. त्यावर क्लिक करायचं आणि ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवरती आपलं दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे. आता बघा इथे मी काय केलेलं आहे, अगोदर दंडघेर जो होता ना तो मी मोजून घेतला.
आणि मग आता इथे एक एक टिपा मारणार आहे, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती व्यवस्थित येईल. 3-3 टिपा मी मारत असते मैत्रिणींनो फिटिंगसाठी. कुठेही आपल्याला काहीही मोजमाप करायची गरज नाही आहे, सरळ सरळ 3-3 टिपा मारायच्या असतात. आता बघा पहिल्या टिपमध्येच जो आपला क्रॉसपट्टीचा भाग कमी होता ना तो मी इथे कवर करून घेतला आहे. बघितलं असेल तुम्ही, पहिल्या टिपमध्ये आपला तो कवर झालेला आहे, म्हणजे आता तिथे ओपन बाजू आपली अजिबात दिसणार नाही आहे. आता ही मी दुसरी टिप मारत आहे फिटिंगची, यानंतर मी तिसरी टिप मारणार आहे. त्याच जागेवरती आपल्याला म्हणजे थोडंसं अंतर सोडून अगदी पाव पाव इंच अंतर सोडायचं आहे आणि दंडघेरपासून जो काही आपला दंडघेर आला होता तिथून इथे मी सरळ सरळ टिप मारून घेणार आहे, ही अशा पद्धतीने. ठीक आहे, टिप आपल्याला लॉक करून घ्यायची असते. ह्या ज्या टिपा असतात त्या व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं blouse फिनिशिंगमध्ये येणार आहे. आता दुसऱ्या बाजूची पण अशाच पद्धतीची आपल्याला fitting करायची आहे. एका बाजूला तो थोडंसंच कमी होतं भाग आणि दुसऱ्या बाजूला थोडा जास्त होता, तर तो आपल्याला कवर पण करता आला पाहिजे. तर जसा त्या बाजूला मी कवर केला आहे तसंच ह्या बाजूला पण मी सेम टू सेम कवर करून घेणार आहे. आता इथे मी दंडघेर घेतलेला आहे 6 इंचाचा आणि मग इथून मी अशी शिलाई मारणार आहे. तर शिलाई मारताना बघा ही अशी मारायची आहे, अगदी कडेला अगोदर घ्यायची आहे, त्यानंतर मध्य सेंटरला एक शिलाई घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लास्टला एक शिलाई घ्यायची असते. ठीक आहे, तर जशी त्या बाजूला आपण शिलाई मारली होती आणि व्यवस्थित केलं होतं blouse, तसंच ह्या बाजूला पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी पहिली शिलाई घेत आहे ही, तर ती अगदी व्यवस्थित आली पाहिजे. हे बघा खालचा पार्ट आपला कमी होता, कमी जास्त आहे, त्याच्यामुळे तो आपला अगदी लेवलमध्ये आला पाहिजे, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. fitting करताना कुठलाही पार्ट ओढायचा ताणायचा नाही आहे, म्हणजे आपलं जे fitting आहे ते व्यवस्थित प्रॉपर येईल. जितकं जास्त तुम्ही कपडा खेचणार आहात तितकं तुमचं जे blouse आहे ते ओढलं जाणार आहे, ताणलं जाणार आहे. ठीक आहे, बघा आता हे पण मी पहिल्याच टिपमध्ये कवर करून घेतलेलं आहे, तो पण खूप मोठा गॅप होता तरी पण पहिल्या टिपमध्ये आपलं कवर झालेलं आहे. आता ही मी दुसरी टिप मारून घेते. दुसरी टिप मारल्यानंतर मी तिसरी टिप मारणार आहे, त्यानंतर मी कमर घेर जे आहे ते मोजून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो इथे आपलं fitting पण झालं, blouse अगदी फिनिशिंगमध्ये दिसत आहे आणि अगदी व्यवस्थित असं प्रॉपर दिसत आहे. त्याचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, तुमच्यासाठी जर यूजफुल असेल तर नक्की मला एक कमेंट करायची आहे आणि हो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व ताईंचे आपले जे काही प्रॉब्लेम्स असतात ब्लाऊजविषयी ते सर्व काही दूर होणार आहेत. तर बघा आता इथे मी कमरघेर जे आहे ते मोजून घेतलं आणि बघा इथे आपली बाही पण किती सुंदर दिसत आहे, बघू शकताय तुम्ही. ठीक आहे, तर आणि फायनल लुक पण तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ इथेच आपण संपवूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.